नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच मुख्य सेविकाताई यांच्या सेवानिवृत्त, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरचे जे काही प्रकरणे आहेत त्याबद्दल शासनामार्फत एक रकमी लाभ देण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आपण आज पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एक रकमी लाभ देण्याकरिता निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. या ठिकाणी शासन निर्णय क्रमांकही आपण या ठिकाणी पाहू शकता, एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक का सहा असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, जी आर दिनांक जी आर दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात या शासन निर्णयासाठीचे. त्यामधील पहिला जो काही स-, संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार दहा ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एक्केचाळीस ऑब्लिक का सहा दिनांक तीस चार दोन हजार चौदा असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार एकवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दो एकशे दोन ऑब्लिक का सहा दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा सर्वात शेवटचा जो काही संदर्भ आहे या शासन निर्णयासाठीचा तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक का सहा दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस व दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस असा आहे. मित्रांनो, हा आपण संदर्भ पाहिला आहे. तर आता आता ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय काय आहे, नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तो सर्व आपण आता जाणून घेऊयात. शासन निर्णय संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस पासून ते ग्रॅज्युएटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एकरकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यात देण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये बारा पॉईंट पन्नास कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा यांना वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत, मदतनीस ताई असणार आहेत, तसेच मिनी अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत, या कर्मचारी जे काही असणार आहेत या सर्व यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युएटी लागू होईपर्यंत जो काही कालावधी जे काही होता, सेवानिवृत्ती तसेच मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एकरकमी लाभ देण्याचा जो काही शासन निर्णय होता त्यानुसार त्यांना निधी वितरित करण्यासाठीचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे मित्रांनो. आणि त्यासाठी जी काही एकूण रक्कम जी काही आहे बारा कोटी पन्नास लाख एवढा जो काही निधी आहे तो एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत वितरित करण्यास शासन मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि याबद्दलची जर का तुम्हाला पी डी एफ जर का हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन तुमच्यापर्यंत मी पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.